मेळघाटातील शेतकऱ्यांचा सरकारविरोधी संताप उफाळून आला आहे. amravati त आदिवासी शेतकऱ्यांनी मका पिकाला योग्य भाव मिळावा या मागणीकरिता जोरदार धरणे आंदोलन सुरू केलं आहे. बघूया शेतकऱ्यांच्या या आंदोलनामागचं वास्तव आणि त्यांची मुख्य मागणी नेमकी काय आहे. मेळघाटातील शेतकऱ्यांचा हा संघर्ष केवळ भावासाठी नाही, तर त्यांच्या जगण्याच्या अधिकारासाठी आहे. सरकारने तातडीने हमी भावाची अंमलबजावणी करावी, हीच त्यांची मागणी आहे. amravati जिल्ह्यातील मेळघाटातील आदिवासी शेतकऱ्यांनी आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर जोरदार धरणे आंदोलन केलंय. या भागात रोजगारच्या संधी अत्यल्प असल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोक शेतीकडे वळले आहेत. यंदा मेळघाट परिसरात विक्रमी मका उत्पादन झालं असलं तरी शेतकऱ्यांना बाजारात फक्त 1100 ते 1200 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. हा दर केंद्र सरकारकडनं जाहीर करण्यात आलेल्या 2400 रुपयांच्या हमी भावापेक्षा जवळपास निम्माच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागत आहे. शेतकऱ्यांनी शासनाकडे मागणी केली आहे की केंद्र सरकारने जाहीर केलेल्या 2400 रुपये प्रति क्विंटल हमी भावानुसारच दर दिला जावा. शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे की जर सरकारने तातडीने निर्णय घेतला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. मेळघाटातील या आदिवासी बांधवांच्या हक्कांसाठी सुरू झालेलं हे आंदोलन आता जिल्हा मुख्यालयांपर्यंत पोहोचलं आहे.
शेतकरी एकता जिंदाबाद जिंदाबाद. मका पिकाला हमी भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. मका पिकाला हमी भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. जय किसान,
जय जवान,
जय किसान.
बचाओ,
किसान बचाओ,
खेती बचाओ,
किसान बचाओ.
हम सब हम सब आदिवासी एकता आदिवासी एकता
एक है, एक है. जिंदाबाद, जिंदाबाद.
त्यांनी विचारलं पाहिजे.